सोलापूर जिल्हा समाजकल्याण जात पडताळणी समितीच्या अध्यक्षपदाचा पदभार गुरुवारी मंजुषा मिस्कर यांनी स्वीकारला आहे. सोलापूर जिल्हा जात पडताळणी अध्यक्षपद बऱ्याच वर्षापासून रिकामे होते. त्यामुळे प्रभारी अध्यक्षांवर कामकाज चालविले जात होते. त्यामुळे अनेक विषय प्रलंबित असल्याने नागरिकांच्या तक्रारी वाढल्या होत्या. शासनाने सर्वच जिल्ह्यात जात पडताळणी समितीच्या अध्यक्षपदावर नव्या नियुक्त्या जाहीर केल्या आहेत. त्यात सोलापूर जिल्हा जात पडताळणी समितीच्या अध्यक्षपदी मंजुषा मिस्कर यांची नियुक्ती करण्यात आली. नियुक्तीनंतर गुरुवारी जात पडताळणी कार्यालयात मंजुषा मिस्कर या पदावर हजर झाल्या. त्यांनी सोलापुरात यापूर्वी उपजिल्हाधिकारी म्हणून काम पाहिले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील कारभाराची त्यांना चांगलीच ओळख आहे. कडक व शिस्तीचे अधिकारी म्हणून त्यांनी आपल्या कामाची छाप निर्माण केल्यामुळे जात पडताळणीचे अनेक विषय मार्गी लागतील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. दरम्यान सोलापूर जिल्हा जात पडताळणी कमिटी अध्यक्षपदी मंजुषा मिस्कर तथा अप्पर जिल्हाधिकारी यांनी सोलापूर जिल्हा जात पडताळणी समिती अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला असून पाथरीचे मुख्याध्यापक औदुंबर बंडगर व आश्रमशाळा पाकणी येथील मारुती दोडके यांनी शाल व बुके देऊन मंजुषा मिस्कर यांचा यथोचित सत्कार केला व त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छाही दिल्या.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.